भांडवलशाही बोकाळलेली आहेत, धार्मिक दंगली होत आहेत. तर सध्या एकच ट्रेंड चालू आहे kunal kamra या नावाचा. त्यानं जे काही बोललं ते बरोबर असेलही. हे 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 पॉलिटिकल रोस्ट नाही ना होत सर?
नाही नाही नाही. हम व्ह्यूज बढ़ा चुके सनम.
वा वा वा. आंधळे समर्थक हे कोणत्याही पक्षाचे असोत, ते येऊन तोडफोड करणार असतील ना, म्हणजे ते येतील तोडफोड करणार असतील, तुम्ही त्याला एकदा रोस्ट कराच सर. तुम्ही तुमचा इन्कलाब हा दूषित होतोय. पॉलिटिकल रोस्ट कराच, तो तुमचा अधिकारच आहे. आजूबाजूला बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत. म्हणजे बघा, भांडवलशाही बोकाळलेली आहेत, धार्मिक दंगली होत आहेत, पॉलिटिशियन्स त्याचा गैरफायदासुद्धा घेत आहेत. पण एखाद्याच्या दाढीवरून बोलणं, एखाद्याच्या रंगावरून बोलणं किंवा एखाद्याच्या प्रोफेशनवरनं बोलणं हे कितपत योग्य आहे? हे पॉलिटिकल रोस्ट नाही आहे. रंगावरून रेसिझम आला आहे आणि पेशावरून जातीयवाद आला आहे. बाकी आम्ही कुठल्याही पॉलिटिकल पार्टीला समर्थन करत नाही आणि त्याची निंदाही करत नाही. सर, सर सुरू करूया सर.
करूया की.
सर पाया पडतो सर,
अरे अरे अरे, कशाला कशाला कशाला, बसा बसा, पाय कवा पोचाचा पायापर्यंत काय गर्दी आहे ओली.
पाया पडतो सर. असू दे. नमस्कार,
नमस्कार.
मी पत्रकार सजग डोळस. vyaktivyakaran कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सगळ्यांचे सहर्ष आणि सविनय स्वागत करतो सर. तर सध्या एकच ट्रेंड चालू आहे kunal kamra या नावाचा.
हा हा.
तर त्या व्यक्तीला समर्पित ह्या सरांनी एक सुंदर आणि उत्तम गाणं तयार केलेलं आहे. त्या त्या गाण्याची प्रेरणा म्हणे सरांनी पुष्पा 2 या गाण्यापासून घेतलेली आहे. कामरा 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 राज, कामरा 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 राज.
कामरा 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 राज, कामरा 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 राज.
kunal kamra यांना व्यक्त होण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणजे त्यानं जे काही बोललं ते बरोबर असेलही, म्हणजे बरोबर आहेच असं आपण म्हणू, पण एखाद्याच्या दाढीवरून बोलणे, तो जाड आहे असं बोलणे किंवा त्याच्या चेहऱ्यावरून बोलणे हे चुकीचं नाही आहे का?
रिक्षावाला रिक्षावाला.
रिक्षावाला बोलणं हे किती घाण आहे.
हम्म
म्हणजे आपण उच्च नीच अशा पद्धतीने बोलत नाही का?
हम्म, बरोबर.
हे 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 पॉलिटिकल रोस्ट नाही ना होत सर?
नाही नाही नाही.
सर मग ह्याविषयी तुम्ही एखादं भाष्य केलं पाहिजे सर, मार्गदर्शन केलं पाहिजे. तुम्ही काही करतच नाही सर.
हा हा, बरोबर बरोबर.
अरे वा सर, काय हे किती सुंदर शब्द आहेत यात.
कुठलं? हा, म्हणा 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 म्हणा, इथं इकडं बघा आणि म्हणा.
चाल चोरलेली आहे फक्त. हा सर, मी पण म्हणू सर?
हा म्हणा.
हा सर, हा हे सर.
आधी मी म्हणतो, मग म्हणा.
हम, अच्छा तुम्ही म्हणता सर, म्हणा.
मी म्हणतो की माझ्या नंतर तुम्ही म्हणा.
सॉरी सर. हा.
हम व्ह्यूज बढ़ा चुके सनम,
वा वा वा,
आमिर पहले से है हम,
क्या बात है सर.
ध्रुव की कसम, ए, हम अकल बेच चुके सनम,
वा सर, वा सर. अकल बेचुके सनम, एड़े हो गए हैं हम,
रवीश की कसम, काय काय काय, कानात ओरडू नका, कानात ओरडू नका हो.
सर, तर त्या माणसाला बऱ्याच लोकांनी पैसे पाठवले, तर त्यासाठी सर थोडंसं एखादं ओळ वगैरे आली असती तर मजा आली असती सर.
चाहे जो मांग लो सब तुम्हारा है, चाहे जो मांग लो सब तुम्हारा है. हम
दर्द आहे सर, दर्द आहे सर तुमच्या आवाजात.
अहो माझं विसरलं तुमचं दर्द कसलं काय.
सर मी इथे लिहिले बघा सर, सॉरी. kunal kamraला घेऊन जी काही controversy झाली सर, म्हणजे त्यानंतर त्याला जे लोक फॉलो करायला लागले त्यांच्यासाठी सर काहीतरी म्हणजे दोन ओळी झाल्या असत्या तर.
हम फॉलो कर चुके सनम, चुतिए बन गए हैं हम,
हा सर, वा वा वा.
ओवैसी कसम, हम फॉलो कर चुके सनम, चुतिए बन गए. सारखी सारखी तीच comedy करू नका हो, बघणार वैतागत्यात हो.
सर कंटिन्यू करा पुढं. आंधळे समर्थक हे कोणत्याही पक्षाचे असोत, ते येऊन तोडफोड करणार असतील ना, म्हणजे ते येतील तोडफोड करणार असतील, तर माझं म्हणणं आहे की त्या हॉटेलमध्ये ते जे कोण शो अरेंज करणारे आहेत त्या लोकांनी त्या गोष्टीची जबाबदारी घ्यायला पाहिजे. कारण त्या मालकाला, हॉटेल मालकाला केवढा मोठा भुर्दंड बसतोय, त्याचं नुकसान होतंय. आयदर तुम्ही अशी comedy करू नका, नाहीतर सरळ मग तुम्ही झालेल्या नुकसानाची भरपाई द्या.
त्यांची सायकोलॉजी कशी असते माहितीये का?
हा हा सर, हा सर, घ्या.
बार बार बोल यार हम अपना रिच हो
हा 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 आ, हा.
उनका हाल हम, बार बार बोल यार हम अपना रिच हो उनका हाल हम.
ए ए हे हे हा हा ए ए.
हा झालं एवढंच.
तुम्ही त्याला एकदा रोस्ट कराच सर, तुम्ही
कशावरून करू?
दिसण्यावरून रोस्ट कराच तुम्ही सर, कराच सर, कराच सर तुम्ही.
करू काय? हा तो करतोय म्हटलं जरा करायला पाहिजे.
मी त्यासाठीच हे वाक्य घेतलं होतं.
करूया करूया, त्यांना पण आपण करूया.
आता त्यांना पण करायचं सर,
त्यांच्यासाठी एक रोस्टिंग सॉन्ग तयार करूया आपण.
करा की सर.
हा
हा सर, सर आलाप देऊ मी काय असं असं बासरीवर?
हा
थांबा सर, बोटत ठेवतो मी.
तुम्ही का डोला लागला ते वाजवा हो. दादा सेम पादल्या का आवाज आलाय, सेम पादल्या का आवाज आलाय.
गप बस सर, सगळा मूड घालवला सर तुम्ही.
हा अहो सेम पादल्या का, सेम पादल्या का आवाज काढाल.
गप बस, बस बस करा सर, ते कट करूया आपण.
कोणाल दा, कोणाल दा,
आ, ओ,
ओ
ओ, कुणाला डिंग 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 डिंग.
कोणाल दा, कोणाल दा, kunal दा
kunal दा kunal दा kunal दा.
टकले से बाल गिरते हैं, दाढ़ी पे जम जाते हैं. टकले से बाल गिरते हैं, दाढ़ी पे जम जाते हैं. कटप्पा.
तू जय वाजपती आहे. वा वा. हा वाचू सर?
हा.
हा. अब्रू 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 काढ, अब्रू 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 काढ, अब्रू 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 काढ, अब्रू अब्रू काढ, अब्रू काढ, अब्रू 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 काढ, अब्रू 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 काढ, अब्रू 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 काढ.
अब्रू अब्रू
हा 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 अब्रू सर, पुढचं पुढचं.
इज्जत की माँ बहन करने की
परिभाषा है. वा वा.
गाली की
गंदे शब्दों की नशा है.
टमाटर अंडे खाने का ये लक्षण है. टा. ये स्टैंड अप comedy नहीं, ये चूतियापा है.
वा सर.
आबरू का
अब्रू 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 काढ, अब्रू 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 काढ.
ये डांग मस्ती है.
डांग मस्ती.
डांगच घ्या हो, दुसरं काही घेऊ नका.
डांगच सर, डांगच म्हणायचं त्यांना, बाकी काय म्हणायचं नाही सर. Continue sir.
ये डांग मस्ती है,
समाज की लग सकती है, माँ बाप की बेइज्जती है, मॉरल्स की बन सकती है, होता है जो आदमी का बुद्धि विनाश कहलाता वो.
जाऊ काय?
कामरा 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 राज, कामरा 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 राज, कामरा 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 राज, कामरा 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 राज, कामरा कामरा.
असं नाही होते. कामरा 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 कामरा.
कामरा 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 राज, कामरा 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 राज, कामरा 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 राज. झाले सर.
ते परत एकदा वाजवून दाखवा बघूया, आणि एकदा वाजवून दाखवा.
वाजू सर.
अहो, सेम पाच आहे, सेम सेम पाच लागत, सेम पाच लागत आवाज यायला लागलाय. जा तुम्ही.
एखाद्याच्या दाढीवरून केलेली टीका किंवा अंबानीच्या मुलाच्या जाडीवरून केलेली टीका हा इन्कलाब नाही आहे. तुमचा इन्कलाब हा दूषित होतोय. मजा घ्यायला इन्कलाब करू नका रे बाबांनो, लोकांच्या चांगल्यासाठी इन्कलाब करा.